स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृतिकेच्या नाठवे हा देव नघडे भजन, लांचावले मन आवरेना. मन अनादिकालापासून विषय भोगत आलेला असल्या कारणाने तुकोबाराय म्हणतात ते लांचावलेलं आहे, विषयाला चटावलेलं आहे. पाच इंद्रिय आहेत आणि पाच इंद्रियांचा नियंत्रक नियंत्रण वास्तविक पाहता मनाकडून आहे. आत्मानं रथिनां विद्धि बुद्धी तुम सार सारथिमेव च, बुद्धिं तु सारथिमेव च, नाही, आत्मानं रथिनां विद्धि शरीरं रथमेव च, बुद्धिं तु सारथिं विद्धि मनप्रग्रहमेव च, असं म्हटलं वेदामध्ये. म्हणजे मना आत्मा हा शरीररूपी रथामध्ये हा आत्मा बसलेला असून, हा बुद्धिं तु सारथी, बुद्धी काय आहे? सारथी आहे. आणि मन हा लगाम आहे. या तर मनाला लगाम असं म्हटलेलं आहे. आणि जर लगाम लावता आला तर ठीक आहे, नाहीतर मग अवघड आहे म्हणून. पण मग तर इंद्रियरूपी जे अश्व आहेत <clears throat> ते सैराट धावताना दिसत आहेत. वेदामध्ये हा दृष्टांत आलेला आहे. इंद्रियरूपी जे घोडे त्यांना मनरूपी सार बुद्धिरूपी सारथी आणि मनरूपी लगाम असा आहे. म्हणजे सारथीने व्यवस्थित काय केलं पाहिजे, म्हणजे बुद्धीने लगाम ओढता आला पाहिजे, आणि तर मग ते रथ रथ तुमचा व्यवस्थित राहील, नाही तर उलता पालता करायची क्षमता या इंद्रियांच्यामध्ये आहे.
लगाम लावायचं.
आणि मन तर लांचावलेलं आहे. तर तेव्हा या मनाला अनादी विषया अनादी अनेक शरीरामधून विषयभोगाची आवड निर्माण झालेली आहे. त्या विषयाच्या ठिकाणी हे मन लांचावलेलं आहे. इंद्रिय जिकडे जाईल तिकडे हे जातं, आणि एकदा चटावलं तर ते पुन्हा माघारी यायला कठीण आहे. म्हणून जीवाचा जो परमार्थ अवघड करून टाकलेला आहे तो या इंद्रियांनी आणि मनानेच केलेला आहे.
लाचवले म्हणून लागले ते जीवन सोडी ऐकले आहे.
हा हा पण ते प्रमाण कुठं आलं? ते
भगवंताला लाचवलेलं आहे
भगवंताला लागलं. आणि आपला विषय कोणता चालू आहे?
विषयांना.
आपल्या मनात मनात
आपला विषयांचा विषय चालू आहे. म्हणजे विषय जे आहेत त्या विषयाच्या ठिकाणी हे मन अनादिकालापासून लांचावलेलं आहे. त्याला तिथून काढायचं असेल तर मग त्याला ह्या विषयांपासून लळा तुटला पाहिजे चित्तातला. म्हणूनच वैराग्य वैग हे जे सांगितलंय ते त्याच्यासाठी सांगितलंय, नाही तर मग जमणार नाही तुम्हाला. तर तेव्हा <clears throat> काय होतं याच्यामुळे? तर न घडे नाठवे हा देव नाठवे भजन न घडे. तर हे लांचावलेलं असल्या कारणाने ते विषयांच्या ठिकाणी जातं. पाच इंद्रिय पाच बाजूला ओढत राहतात. काल आपण मागच्या परवाच्याला पाहिला हा विषय. <clears throat> आ तिसऱ्या चरणामध्ये तोच विषय तुकोबाराय सांगताना म्हणतात की दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे, लावण्य ते खरे दुःख मूळ. दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे, मुख्य एक इंद्रिय जे आहे, आपण परवाच्याला बी पाहिलं होतं, सुरदासजींचं उदाहरण दिलं होतं की मूळ जे आहे ते चक्षुर इंद्रिय. एक इंद्रिय जर चक्षुरिंद्रियाने रूप पाहिलं नाही ना तर बरंचसं काम होत आहे आणि ते सगळ्यात बलवान इंद्रिय आहे. म्हणून मनुष्य आंधळा असला तरी चालेल, फक्त भैरा नको. भैरा जर असला ना तर मग काय होईल, तर त्याला ऐकलं नाही जाणार आणि शास्त्र श्रवण महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही त्याला घडणार नाही.
ऐकू नाही
कारण हे प्रज्ञाचक्षू प्रज्ञाचक्षू गुलाब महाराज केवढी मात केली त्यांनी, केवढी मात केली त्यांनी.
जी माणसं हां हां प्रज्ञाचक्षु गुलाब महाराज झाली तर त्या हो तर त्याच्यात हां म्हणजे त्याला चक्षुरेंद्रिय नाही, पहिल्यापासून जन्मांध जर असेल तर त्याला शरीराची रचना काय साधारण एवढं जजमेंट त्यांचं त्वगेंद्रिय भा त्वगेंद्रिय भारी असतं त्यांचं.
त्यांच्या आठ महिन्याने गेले ते, लहानपणी गेले ते तेवढे आठ महिने.
हां, ज्यांनी दृष्टी ज्यांची काही पूर्वी हा भाग होता की ज्या का लहानपणी काही वेळेला दृष्टी चुकीच्या औषधाने
चुकीची औषधं टाकण्यात आले.
हा हा चुकीचे औषध टाकणार.
आणि जात होती ती, हां तशी ते गेली आणि मग गेली तर चांगलं झालं, पण ती त्यांच्या बुद्धीने सगळे ज्ञानेश्वरी म्हणा भागवत म्हणा ग्रहण केलं डोंगरे महाराजांसारखे.
लई ग्रंथ आहेत त्यांचे, एकशे तीस का काय छत्तीस ग्रंथ आहेत.
खूप ग्रंथ आहे त्यांनी बरं.
एकशे
छत्तीस का काही एकशेच्या पुढेच आहेत, पण शंभर हा एकशे तीस का काय
आठ नाही एकशे एकशे तीस येतं काहीतरी. हा एक
काय
गुलाबराव महाराजांचे ग्रंथ
ग्रंथ केले त्यांनी.
हा ग्रंथ केलेली ग्रंथसंपदा,
हा
ग्रंथ ग्रंथ.
हा प पुष्कळ ग्रंथसंपदा आणि चांगली आहे. तर तेव्हा या एका इंद्रियाने आपलं भर भरपूर मोठं वाटोळं केलेलं आहे. तुकोबाराय म्हणतात दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे. दृष्टीमुखे अर्थात दृष्टी ज्या ठिकाणी दृष्टीची जी वृत्ती आहे ती त्याचं मुख आहे. म्हणजे चक्षुरेंद्रियाची जी वृत्ती आहे तीच त्याचं रूपाचं ग्रहण करणारं मुख आहे, रूपाला खाणारं मुख आहे असं म्हणा. कारण रूपाचं ज्ञान कोणी होतं, कोण करताय, चक्षुरेंद्रिय करताय आणि हे सर्वात बलवान आहे. मग बाकीची इंद्रिय त्याच्या मागं येतात. समजा काही बाकीच्या इंद्रियांचं नियंत्रण करायला सोपं आहे, पण पहिलं एकच इंद्रिय. आणि इथं आपल्या आपल्या जो या अभंगातला विषय चालू आहे तो स्त्री आहे आणि त्या स्त्रीच्या लावण्याकडे जर हे इंद्रिय गेलं तर त्या लावण्य ते खरे दुःख मूळ. तुकोबाराय म्हणतात ते तर खरं दुःखाचं मूळ आहे. लोक म्हणतात काय सुंदर निसर्ग आहे, काय सुंदर सगळे पदार्थ आहेत, काय वस्तू आहेत, नुसती स्त्रीच नाही सोडून द्या, बाकी सगळेच पदार्थ काय आहेत, पाहत असताना त्या पदार्थातलं लावण्य पाहिलं जातं. कारण ते दृष्टीने कॅमेऱ्यात ते टिपलंच जातं. त्याच्यासाठी तर कॅमेऱ्यांचे पिक्सल वाढवत नेले. हां, पहिले जे चित्र येत होते ते खराब येत होते, पहिले जे मो मोबाईल होते त्याच्यात. हां, मग आता त्याच्यात मेगापिक्सल म्हणतात त्याला. आणि तो जास्तीत जास्त ते म्हणले कॉन्सन्ट्रेटेड चित्र पाहिजे आम्हाला, म्हणजे ते चित्र कसं राहतं आहे, चांगलं राहतं. उगाच खराब चित्र असेल तर ते म्हणले काय तुम्ही व्हिडिओ बनवताना सुद्धा असे व्हिडिओ बनवा की लोकांना ते पसंत पडतील. म्हणले कसं काय असतं ते, म्हणजे ते काय नाही, मेगापिक्सल व्हिडिओ कॅमेरा क्वालिटी भारी पाहिजे. म्हणजे कॅ लोकांना काय पाहिजे,
वरच पोस्ट पोस्ट
त्याच्यात त्याच्यातलं रूप भारी पाहिजे. म्हणजे हे सगळ्याच बाबतीत झालेलं आहे आत्ता. आणि म्हणून त्याच्यात पहिलं इंद्रिय काम कोणतं करत असेल तर हे चक्षुरेंद्रिय करतं. हा, काय याचे ओरिजिनल मेगापिक्सल आहेत बरं आपले. <laughs> म्हणजे या याला मी नेहमी म्हणत असताना कॅमेरेच म्हणतो.
त्याला काही बॅलन्स पण नाही देत आपण कधी त्याला.
चक्षुरेंद्रिय हे एक कॅमेरे आहे.
ईश्वराला बॅलन्स नाही भरत, ईश्वराला काही बॅलन्स नाही देत, काही नाही, फ्री ऑफ फुकट.
हा हां, फुकट फुकट चालू आहे सगळं. तर त्याच्यात अशा सगळ्यात जास्त दृष्टीमध्ये तेज दृष्टी असणारा एक पक्षी आहे. कोण? गरुड. हां, तर त्याला फार उंचीवर तो आपल्याला दिसत नाही, पण त्याच्या त्या उंचीवरून तो जमिनीवर साप कुठं आहे तो पाहतो. म्हणजे ते खाली त्याचं जे भक्ष्य आहे ते अति उंचावरून टिपतो आणि नंतर त्याचं जे स्पीड आणि गती आहे झेप घेण्याची, तर त्या कळतसुद्धा नाही त्या पष्प त्या सशाला म्हणा, सापाला म्हणा, म्हणजे त्याचं जे भक्ष्य आहे त्याला हे येऊन उचलूनसुद्धा घेऊन गेलं. ते चांगले मोठे मोठे प्राणी उचलता येते, पण त्याची जी दृष्टी नजर आहे ना ती काही ते आलं होतं माझ्या लक्षात नाही राहिलं किती मेगापिक्सल, काही सगळ्या प्राण्यांच्यामध्ये श्रेष्ठ त्याची नजर आहे. हां, तर असं आहे ते. आणि मग त्याच्यातून काय पाहिलं जातं, तंतोतंत रूप पाहिलं जातं. मायेचं रूप आणि नाम असे दोन गोष्टी आहेत. त्यातला एक नंबरचं काम कोणतं असेल तर ते रूप हे सगळ्या दुःखाचं मूळ आहे.
ते म्हणल्या रूपाच्या लावणी
पण ते आता ह्यांनी जसं सांगितलं प्रमाण तसंच तुमचं गेलं, तुमचं प्रमाण उलटी होऊ राहील.
उलट झालं.
म्हणजे ते रूपाचे लावण्य कोणाच्या?
भगवंताच्या रूपाचे.
भगवंत इथे स्त्रीचा विषय चालला.
भगवंताच्या. आणि आपला विषय चाललाय विषयाचा. तर तेव्हा जे बाकीचे भौतिक विषय आहेत त्याच्यामधला एक नंबर ज्याला जास्त मार्क येतं असं जर इंद्रिय कोणतं असेल ते चक्षुर इंद्रिय, याने काय केलेलं आहे रूपाचं. म्हणून ज्यांचे आता उदाहरण झाल्याप्रमाणे ज्यांना आमच्या गावामध्ये बी एक सोमा आंधळा म्हणून होते, वारकरी होते आपले, आणि त्यांना म्हणजे आता ते जन्मांध होते ते, म्हणजे त्यांना काही मग त्यांचं स्नान काय नदीवर जायचं, पाणी नसेल नदीला तर आडाला कोणी बी बादलीत पाणी काढून द्यायचं, मग ते आपले स्नान करायचे सकाळी. आणि मग पांडुरंगाला विठ्ठल विठ्ठल दुसरं काहीच करायचे नाही, विठ्ठल विठ्ठल भजन करत बसायचे. भजन असलं की मग त्यांना ते भजनात ऐकून ऐकून अभंग पाठ झाले होते आणि स्वर चांगला असल्या कारणाने अगदी सुरदाचीच झाले. मग फार एवढे मोठे नव्हते त्यांचा गायनाचं, पण पोटापुरतं.
ऐकून ऐकून
आणि मग ते आपले विठ्ठलाच्या मंदिरात भजन करत बसायचे, मी पाहिलं पुष्कळ. आणि भूक लागल्यावर कोणाकडे बी जायचे, म्हणजे त्यांना त्यांना ज्या दिवशी कुठं जायचं असं वाटेल तिकडे जायचे. मग कोणी त्यांना नाही असं म्हणत नव्हते कोणी, आले का बसा भाकरी खाऊन जा, म्हणजे कोणीच नव्हतं म्हटल्यावर काय. आणि आपली भाकरी खाल्ली की विठ्ठल विठ्ठल, रस्त्याने चालले तरी विठ्ठल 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 भजन करत चालायचे. आहे ना. एक चक्षुरी इंद्रिय नाही, बाकीचं जसं असेल मग काठी हातात राहायची ती अशी अशी करून आणि नेलीच्या पायाखालचा रस्ता ते बरोबर जाऊन तिथं, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. तर पाप व्हायचं तर बंद झालं ना, पापाचं सगळं केंद्रच बंद झालं ना. दृष्टीमुखे मरण लावण लावण्याच्या इंद्रियांच्या द्वारे
इंद्रिय इंद्रियाच्या
कुठे
हे तर बंद झालं ना. आपल्याला आपलं जे असं आहे ते आपल्याला ही जी इंद्रिय दिलेली तर ती इंद्रिय भगवंताकडे गेली तर कल्याण आहे, आणि तीच इंद्रिय विषयांकडे गेली तर तिथंच नाश आहे. असे म्हणून तुमच्या हातामध्ये देऊन टाकलेलं आहे. साधन कसं वापरायचं तुमचं तुम्ही पहा. कर्म स्वातंत्र्य आहे ना, तुम्हाला कर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे, तुम्हाला काय करायचं तुम्ही करायचं. म्हणजे म्हणले मग देवाने काहीतरी करायला पाहिजे, हा तुमच्याकडे दिलेलं आहे, मग तुमचं नियंत्रक कसं काय तुम्ही राहणार? मग तुम्हाला तुमचं तुम्ही नियंत्रण करा. तेच दृष्टीमुखी आता तुमचं प्रमाण आलं, कोणतं? रूपाच्या लावण्ये नेली चित्तवृत्ती.
चित्तवृत्ती भगवंत
जर तेच भगवंताकडे घेऊन गेलं तर काम होईल.
दिली इंद्रिये हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसी नारायण. त्याच इंद्रियांचा वापर केला, इकडे गेला तर काम होईल, पण तीच इंद्रिय जर विषयांकडे गेली तर जीवाचा नाश होऊन जातो. तुकोबाराय म्हणतात दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे लावण्य ते खरे दुःखमूळ. तेव्हा आता लावण्यच पाहायचं तर देवाचं पाहावं असं म्हटलं, कारण या विश्वामध्ये सर्वात सुंदर पदार्थ कोणता असेल तर तो देव आहे.
देवच
लावण्याच्या बाबतीत जर म्हटलं तर श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलोनी झाली वेडे, मदन पो पोटा आले बापुडे तेथ कोणीकडे इंद्रचंद्र.
लक्ष लक्ष्मी तेथ इंद्रचंद्र
नाथ महाराज म्हणतात तर मदनाचा पुतळा राजस सुकुमार, मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. आता याच्या ला याच्या लावण्याचं वर्णन केलं का ना? याच्या लावण्याचं वर्णन केलं तर तुमची चित्तवृत्ती तुमचं प्रमाण आलं. आता लांचावले म्हणा लागले से गोडी, पण ते प्रमाण कोणती प्रमाण कुठे बसतात हे नेहमी लक्ष ठेवत जा.
लागले
विषय कोणता चाललाय आणि आपलं प्रमाण कुठे न्यायचं. आता त्याच्यात मन लांचावलं, पण कोणाचं? जे हरिभक्ती करायला लागले आणि देवाच्या आकाराची वृत्ती धारण केलेली तिथे काम झालं. आणि ज्याने देवाच्या आकाराची न करता विषयाच्या आकाराची वृत्ती केली त्याचंही मन लांचावलं, पण कुठं? विषयाच्या ठिकाणी गेलं. हा, म्हणून तर सोडत नाही तो, चिकट मुंगळ्याप्रमाणे त्याची ती वृत्ती बनते आणि त्याला तो म्हणून युगानुयुग हा जीव.
विषय.
ते म्हणले काय हो तुम्ही ह्या देवाच्या छंदात पडले, इथं गेल्यावर काय तुम्हाला आनंद होतो का? प्रारंभिक आनंद होत नाही. त्याचं कारण आहे ज्या मनात विषयाचा छंद असतो त्याला भजन कंटाळवाणं नावडीचं असं वाटतं, पण तेच एक दिवस तेच त्याचं रक्षण करतं. तर लगेच तुम्हाला गोडी नाही लागणार. नवीन माणसं जे असतात ना ते भजनात लगेच गोडी नाही लागत त्यांना, पण जे चांगले त्याच्या म्हणजे नेहमी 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 ते इंद्रियांना पुरवलं की मग त्यांना ते गोड लागायला लागतं आणि मग त्याच्यानंतर ते सोडत नाहीत. तर या विश्वातला याच इंद्रियांचा विनियोग करून वापर करून देवाची प्राप्ती होते. देवाचं लावण्य पाहिलं तर दुःख मूळ नाही आणि विषय जर पाहिले तर दुःखाचं मूळ आहे. म्हणून आणि मग एकदा, कारण एक इंद्रिय पुढं गेलं की त्याच्या पाठीमागं सारी इंद्रिय आपोआप येतात, मन तिकडे जातं. म्हणून हे अगदी कुठपर्यंत चालतं म्हटले साधू जरी झाला तरी बी चालतं. हा, हे कारण तुकोबरायांची भाषा बरं का, तुकोबाराय म्हणजे एकदम तर त्या म्हणतात, आणि ही वास्तवता बी आहे की त्याचं कारण आहे की साधू हा असा शब्द प्रयोग केलेला आहे या अभंगात. खांदारकर महाराजांनी त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यांनी साधू या पदाचा अर्थ वेगळा केला आहे. साधू या पदाचा अर्थ अग्नी झाला साधू म्हणजे चांगला जरी अग्नी असला, सोज्वळ अग्नी असला असा केला तरी तो चटका देतो असा अर्थ केला आहे त्यांनी.
तरी चटका देतो. अग्नी कसं काय सर? अग्नीच आहे ना?
हा आता त्यांची भाषा आहे, त्याच्यात काय असेल ते. तर अग्नी साधू झाला म्हणजे अग्नीला तुम्ही साधुत्वही मांडलं, पण अग्नी हा मूळचा साधू,
आहे ते.
अग्नी कसा साधू राहील?
अग्नीच आहे ना?
तर तो अग्नी हा अग्नीच आहे. पण तो
असं असं म्हणता येईल, लोकांना जर त्रा त्रस्त करणारा व्यक्ती,
हा
त्रस्त करणारा, ताप देणारा व्यक्ती म्हणजे कोण त्रस्त करणारा व्यक्ती जरी साधू झाला तो असं असं
हा तुका म्हणे जर तुका म्हणे अग्नी जरी झाला साधू
जरी झाला साधू
साधू
तर त्रस्त करणारा व्यक्ती असं तुम्ही तिसरा अर्थ काढला तरी चालू शकेल समजा. आपण असं पाहू त्याला लावून आता काय होतंय ते <laughs> की त्रस्त करणारा जरी व्यक्ती असला आणि तो साधू झाला तरी तरी
साधू जरी झाला तरी
चटका देईल.
होय बाधू, तरी तो बाधक होणार
बाधक होणार.
आहे.
आहेच. म्हणजे तो बाधक, मग तो मूळचाच त्रस्त करणारा व्यक्ती स्वतः ना, आणि तो साधू झाला तर
आणि जरी साधू झाला तरी
परत बिघाडला.
त्याचा मूळच्या स्वभावावरती तो जातो असं आहे.
जातो.
तर असा अर्थ ठीक आहे, काय अडचण नाही. म्हणजे याला जर असं म्हटलं शास्त्रात की अभंगाचा जर योग्य यथार्थ अर्थ जुळत असेल तर घ्यायला अडचण नसते असं आहे.
नाही.
तर ते जुळतं तो अर्थ की त्या एखादा वाईट प्रवृत्तीचा व्यक्ती हा काय झाला, साधू बनला अग्नी,
साधू
काही दिवस
तर त्याला पण तरीसुद्धा नंतर तो मूळच्या वृत्तीवर जातो, हे शास्त्र मान्य, बरोबर, वृत्तीवर जाऊ शकतो. आता त्याचा वास्तव जसाच्या तसा अर्थ अजून एक भाग आहे. जर लक्षात ठेवा की जर वाच्यार्थाने अर्थ जुळत असेल तर लक्षार्थ करू नये असं शास्त्र म्हणते.
नाही.
जर तो अर्थ मला पाणी आणून द्या आणि मला तहान लागली असं मी तुम्हाला म्हटलं तर पाणी आणून द्या, तर ते म्हटले महाराजांनी काय मागितलेलं असेल बरं, म्हणजे आता काय तुम्ही काय नाही होत, तुम्ही बाकी काय विचार नका करू, लक्षार्थ काढू नका, त्यांना पाणी द्या.
नका.
नाही नाही असे मागत नाहीत ते, आता मागत नाहीत कसे काय, तहान लागते त्यांना, साधारण जीव कुठे येते.
दाखवली काय?
म्हणून वाच्यार्थ हा जर जुळत असेल तर लक्षार्थ करण्याची आवश्यकता नसते. येणार आहे पुढे तुम्हाला, याच्यातच आहे, आपल्या ग्रंथात आहे. तर मग आता इथे वाच्यार्थ काय आहे, अग्नी अग्नीच घेतला आणि साधू साधूच घेतला. तुका म्हणे जरी अग्नी झाला साधू अग्नी झाला, हा अन्वय, याला काय अडचण नाही. तर साधू हा तुका म्हणे जरी अग्नी झाला साधू, तर अग्नी साधू अग्नी म्हणजेच वैराग्यशील झाला.
हम्म.
तो काय झाला? अग्नीला कशाचं प्रतीक मानलेलं आहे?
वैराग्य.
वैराग्याचं प्रतीक मानलंय की काय हो, धगधगीत ज्वाला अग्नी जैसा, असं गाथेमध्ये विवेकासहित वैराग्याचे
विवेकासहित वैराग्य वैराग्याचे
वैराग्याचे मला उपमा
ज्वाळ धगधगीत, याला तुकोबरांचंच प्रमाण आहे.
धगधगीत ज्वाळा.
दगदगीत.
म्हणून मग तेच प्रमाण ठेवलं की एखादा अतिशय वैराग्यप्रधान जरी मनुष्य झाला तरी पडे होय तरी पडे बाधू.
बाबू
कसा काय बाधू पडे? स्त्रियाचा तो संग नको, कारण मूळ अभंगाला बी ते जुळलं पाहिजे.
संघ झाला. बरोबर.
तर त्या म्हणून त्याला बाधू पडे पडेल म्हणजे त्याचं सुद्धा भजन चुकेल, त्याचा सुद्धा देवाचं चिंतन जाईल. कोणाचं?
सा सा
साधूचं. साधू काय करतात? भजन करतात, असा अर्थ लावला. आणि का भजन करतात? तर त्यांनी त्यांच्याकडे धगधगीत वैराग्य असल्या कारणाने, अग्निप्रमाणे धगधगीत वैराग्य असल्या कारणाने.
वैराग्य
पण तरी कशी काय बाधू होईल? तर तर असं आहे, तर तो विषय इतका बलवान आहे हे सांगायचं. तुकोबारायांना काय सांगायचं आहे?
विषय
ते इतके बलवान आहेत की खेळता जरी अग्नी लागला, सहज खेळता जरी अग्नी लागला काय हा हा तो तो न सावरे जैसा म्हणजे उधा उधावला, बरोबर आहे की सहज खेळता खेळता जरी अग्नी लागला, मग ते म्हणले सहज लागलाय त्याच्यामुळे तो जाळू ना जाळणार
तरी सा तरी तो न सावरे जैसा उधवला. उधवला. हम्म.
नाही नाही
असं होणार.
त्याला काय माहित,
सहजही लागला काय आणि मुद्दामही लागला काय?
नाही.
सहज अग्नी कुठं, मुद्दाम अग्नी कुठं लागला? विषयी लोकांच्या ठिकाणी, कारण ते विषयीच आहेत आणि तिथं मुद्दामता आहे. आणि सहजता नाही तर साधूंना लावायची,
लहान मुलांना
तुमच्या ठिकाणी
सहजता साधूंच्या ठिकाणी लावायची. अहो तुम्ही सहज जरी हाताळा, साप सहज जरी हाताळला तरी चावणारच आहे, आणि जाणून बुजून हाताळला तरी, कारण तो त्याचा गुणधर्मच आहे तसा.
चावणारच चावणार.
म्हणून या विषयाचा छंद ज्यांनी ज्यांनी केला तिथं बा बाधा निर्माण होते तरी होय बाधा. आणि या ही बाधा म्हणून तुकोबाराय म्हणतात की साधू जरी झाला तरी त्यांनी काय करावा, याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कुठपर्यंत दूर? अखंड दूर. हे कसं राहता येईल? भजनाच्या द्वारे राहता येईल. कारण हा विषय त्यांनी तिथंच दिला की आमच्या आवडीचा विषय आम्ही भजन केलेला असल्या कारणाने आम्ही आम्ही काय झालेलो आहे, पूर्णतःच विषयापासून परावृत्त झालं. हे तुकोबारायांचा अनुभव आहे. म्हणून तेव्हा तुका म्हणे जरी अग्नी झाला साधू, तुका म्हणे जरी अग्नी झाला साधू तरी पडे बाधू संघष्टने.
पडे संघर्ष
तर त्या संघष्टने या पदाचा अर्थ आहे संगतीने. संघष्टन पदाचा अर्थ काय? संग, संगतीने. कोणाच्या संगतीने?
स्त्रियांच्या संग.
स्त्रियांच्या संगतीने त्याच्यात बाधू पडे. म्हणून हा वाच्यार्थ जो आहे तो जास्त चांगला जुळतोय, म्हणून नवीन लक्षार्थ करायची आवश्यकता राहिली नाही.